नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की ऋषिकेश आता सगळे प्रॉब्लेम जानकीला सांगतो. त्यावर आता शेतकऱ्यांची समस्या कशी सोडवायची हेच काही कळत नाही. तेव्हा मात्र आता जानकी म्हणते, पण मला माहिती आहे कशी सोडवायची. त्यावर आता ऋषिकेश तिच्याकडे आश्चर्याने बघू लागतो. त्यानंतर मात्र तो तिला विचारतो, मग सांग मला कशी सोडवायची आहे ते. मग मी आत्ता सांगणार नाही असं ती म्हणते, पण नंतर सांगेल. तेव्हा तो म्हणतो, पण सांग की त्यात काय एवढं सस्पेन्स ठेवायचं. ती म्हणते, सांगितलं ना तुम्हाला, मी नंतर सांगेल. आणि इतक्यात आता तिथे ओवी पण येते आणि ओवीची पण आईची बाजू घेऊन बोलायला लागते. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, हो बरोबर आहे, तुम्ही माईलेकी मिळून मलाच येड्यात काढा. आणि त्यानंतर आता ओवीसुद्धा त्याच्या हातात टॉवेल देते आणि जा बाबा फ्रेश होऊन या असं सांगते. दुसरीकडे मात्र आता सयाजी रणदिवेंच्या घरी आलेलो असतो आणि त्यानंतर त्याचा पाहुणचार झालेला असतो. ते बघून मात्र तो खूप खुश होतो की तेव्हा ऐश्वर्या म्हणते की कसा वाटला डॅडा आमच्या घरचा पाहुणचार तुम्हाला? तर मात्र आता तिचे वडील म्हणू लागतात की बघा ना आजी, एवढीशी मुलगी होती आणि आता पदर खोचून मला विचारते आहे कसा वाटला पाहुणचार. तर तेव्हा आता ती म्हणते की तुम्हाला नाही माहीत, तुमची मुलगी आमच्या घरामध्ये अगदी मुरत चालली आहे. दुसरीकडे मात्र आता आई प्लॅन काय आहे तो सांग ना, तू काय गिफ्ट देणार आहे ते सांग. तेव्हा जानकी म्हणते, हे सगळं तुला उद्या कळणारच आहे, पण त्यासाठी मला मदतीची गरज आहे. तेव्हा ती म्हणते, आई कोणाची मदत घेणार आहे? मग आता ती म्हणते, रामाला कोणी मदत केली होती? तेव्हा ती सांगते की लक्ष्मणाने. मग त्यानंतर आता लगेच जानकी म्हणते बरोबर. आणि मग ते आता सौमित्राला कॉन्टॅक्ट करते आणि पुढचा प्लॅन मात्र आता सौमित्राबरोबर ती डिस्कस करणार असते. इकडे मात्र आता ओवीलाही खूपच आनंद असतो की आपल्या बाबांचा वाढदिवस हा जोरदार साजरा करायचा आहे आणि आता जानकीसुद्धा त्याच विचारात असते. दुसरीकडे सयाजीला मात्र आता ऐश्वर्या सांगते की डॅडा, आम्ही तुमच्यासाठी एक गिफ्ट आणलेलं आहे तुमच्या जावयानी. तेव्हा सारंग मात्र खूप खुश असतो. तेव्हा तो म्हणतो, कसलं गिफ्ट? तर तेव्हा तो म्हणतो की तुम्ही आम्हाला इतकी मदत करता, मग एवढं गिफ्ट देण्याचं तर आमचं कामच आहे ना. आणि आता गिफ्ट म्हटल्यावर सुमित्राला यातलं काहीच माहीत नसतं, म्हणून तिला आश्चर्य वाटतं. त्यानंतर गिफ्ट आता ऐश्वर्या त्यांच्या हातात देते आणि बघा ना डॅडा एकदा उघडून असं म्हणते. दुसरीकडे मात्र गिफ्ट उघडताच आता सगळेजण उत्सुकतेने बघत असतात की काय गिफ्ट आहे. तर त्यामध्ये सोन्याचं कडं असतं आणि हे बघून मात्र आता सयाजी म्हणतो, बापरे हे काय सोन्याचं कडं एकदम. तर तेव्हा ऐश्वर्या म्हणते, हो तुमच्यासाठी तुमच्या जावयाने घेतलेलं आहे. आणि ते कडं हातात बघितल्यावर सुमित्राला मात्र आता शंका येते आणि ती म्हणते की हे कडं कुठेतरी बघितलेलं आहे आणि ती विचारात पडते. तेवढ्यात मात्र आता आई बरोबर ना असं ऐश्वर्या पुन्हा एकदा तिच्याकडे बघून बोलते. तेव्हा सुमित्रा म्हणते, हो बरोबर केलं.
दुसरीकडे सुमित्रा मात्र विचारात पडते की हे कडं कुठंतरी पाहिलेलं आहे आणि इकडे मात्र ऐश्वर्या तिला आवाज देऊ लागते की आई, मी बरोबर केलं ना? तेव्हा सुमित्रा म्हणते, हो बरोबर केलं. आजी मात्र तिला म्हणतात की आता माझ्यासाठी पण काहीतरी गिफ्ट आणत जा गं. तर मात्र ऐश्वर्या तिची गंमत करते आणि तिची मश्करी उडवू लागते. पुढे म्हणते की हो, आणेन ना मी तुमच्यासाठी पण गिफ्ट, तुम्हाला फ्युचरमध्ये दातांच्या कवळीची गरज पडेल ना ते आणेल मी. आणि हे ऐकून मात्र आता आजीलाही राग येतो आणि सुमित्रालाही ऐश्वर्याचं बोलणं आवडत नाही, त्यामुळे तिलाही राग येतो. इतक्यात सयाजी म्हणतो, मी आलो जरा नानांना भेटून. त्यानंतर मात्र जानकी आणि सौमित्र दोघेही पुन्हा रेस्टॉरंटमध्ये भेटतात आणि त्यांचं पुन्हा प्लॅनविषयी चर्चा सुरू असते. इतक्यात सौमित्र म्हणतो की वहिनी, मला पण जरा मदत करू दे ना. तेव्हा जानकी म्हणते, नाही, तुम्ही मला अशी मदत करू शकता पण पैसे मात्र सगळे मीच भरणार आहे बरं का, असं म्हणून ती त्याला सांगते. दुसरीकडे आता दोघेही प्लॅनप्रमाणे सगळं काम करू लागतात आणि घरामध्ये सुद्धा सगळी तयारी चालू आहे. अवंतिका आणि मी मिळून सगळं बघणार आहोत असं आता तो जानकीला सांगतो. इकडे दोघेही पुन्हा त्यांचं त्यांचं काम करायला सुरुवात करतात. दुसरीकडे मात्र आता रूममध्ये जाताच सयाजी नानांना सांगू लागतो की काय रे, बरी आहे ना तब्येत तुझी? तर तेव्हा ऐश्वर्या म्हणते, बरी कशी नसणार, मी असते ना सतत त्यांच्याजवळ बसून. तर त्यानंतर मात्र आता सारंग म्हणतो, हो ना, यांना सगळ्यांचंच सगळं करायचं असतं. तेव्हा मात्र सयाजी म्हणतो, मग माझी लेकच तेवढी गुणाची आहे. आणि हे बोलल्यावर मात्र आता नाना तोंड फिरवून घेतात. त्यानंतर मात्र आता नाना ना कडं दाखवण्यासाठी सयाजी हात पुढे करतो, हे बघ रे, माझ्या मुलीने माझ्यासाठी छान गिफ्ट आणलं आहे ना. तेव्हा नाना ते बघून अगदीच चिडतात आणि त्याचा हात ओढू लागतात, कारण नानांनी ते कडं ओळखलेलं असतं, त्यामुळे ते त्याचा हात ओढू लागतात. आणि हा सगळा प्रकार बघून ऐश्वर्या आणि सारंग घाबरतात. परंतु आता हे करताना नाना चेअरवरनं खाली पडतात. तेवढ्यात तिथे सुमित्रा येते, काय झालं रे सारंग, यांना आधी उठून वरती बसव. तेव्हा मात्र आता काय झालं नक्की हे सयाजीच्या लक्षात येत नाही, परंतु ऐश्वर्याच्या लक्षात येतं की ह्या म्हाताराने हे कडं ओळखलं तर नाही ना, आणि काय आहे खास ह्या कड्यामध्ये एवढं, असं ती कड्याकडे बघून विचार करू लागते. दुसरीकडे जानकी जेव्हा बोलत असते तेव्हा अचानकच बोलताना तिचा फोन वाजतो आणि फोन वाजल्यामुळे हे बघा 100 वर्ष आयुष्य आहे. आणि तेव्हा ऋषिकेशचा फोन असतो, त्यावर ऋषिकेश तिला प्रश्न विचारू लागतो. तर ती म्हणते, अहो मी जरा कामात आहे, बाहेर आहे, तुम्ही जेवून घ्या, तेवढ्यात किती वेळ लागेल असं म्हटल्यावर सौमित्र मध्येच बोलतो, त्यामुळे आता कन्फ्युजन होतं आणि लगेचच ऋषिकेशला असं वाटतं तिथे कोणीतरी आहे, त्यामुळे तो अनेक प्रश्न विचारतो. पण जानकी म्हणते, अहो इथे आजूबाजूला माणसं आहे ना. तर तेव्हा ऋषिकेश म्हणतो, नाही, तू कुठल्या तरी ओळखीच्या माणसासोबत आहे. परंतु जानकी मात्र इकडचं तिकडचं कारण देऊन ऋषिकेशची समजूत काढून त्याचा फोन कट करते. दुसरीकडे बाहेर आल्यावर मात्र सारंग म्हणतो की म्हणून मी तुम्हाला हे कडं नको म्हणत होतो. तेव्हा ऐश्वर्या म्हणू लागते की हो बरोबर आहे, पण जर मी नसेल तर तुम्ही माझी एखादी गोष्ट विकून याल का? तर तेव्हा सारंग म्हणतो तुम्ही काय बोलता आहे? तेव्हा ती म्हणू लागते बरोबर आहे, आईचं कडं होतं तर मग त्यांनी विकलंच कशाला? हा प्रकार काय सयाजीला कळत नाही म्हणून तो विचारतो. तेव्हा ऐश्वर्या सांगू लागते ऋषिकेशचं कडं आहे. तेव्हा तो घाईघाईने ते कडं काढतो, नको मला हे कडं. परंतु ऐश्वर्या म्हणते नाही डॅडा, हे कडं राहू द्या, तुमच्याच हातात राहू द्या, आता मी ते विकत घेतलेलं आहे. आणि त्यानंतर सयाजी म्हणतो मग मी येतो आता. आणि असं म्हणून सयाजी तिथून निघून जातो. मात्र आता ऐश्वर्या विचारात पडते. दुसरीकडे ओवी अभ्यास करत असते आणि ऋषिकेश मात्र जानकीची वाट बघत असतो. जानकी आलेली घरामध्ये दिसते. तेवढ्यातच ऋषिकेश म्हणतो आली आहे तुझी आई. आणि तेवढ्यातच आता जानकी म्हणते ओवी मला पाणी दे. आणि ऋषिकेश म्हणतो पाणी दे आणि तू पण जरा आतच थांब, मला तुझ्या आईशी बोलायचं आहे. आणि त्यानंतर मात्र आता जानकी बेडवर बसते आणि ओवीना अभ्यास कमी आणि पसाराच जास्त घालते असं बोलत असते. तेवढ्यात ऋषिकेशही तिथे बसतो. काय गं माझ्या बोलण्याची वाट बघते आहे का असं म्हणू लागतो. इतक्यातच आता ती म्हणते सॉरी माझं लक्ष नव्हतं, पण तुम्हाला काही बोलायचं होतं का बोला. तर पडद्यामागे जाऊन आता सगळं ओवी ऐकत असते आणि हसत असते. दुसरीकडे आता कुठे गेली होती असे प्रश्न विचारल्यावर पुन्हा जानकी इकडचे तिकडचे कारणं देते, इथेच गेली होती ग. तर तो म्हणतो इथे म्हणजे कुठे? तर ती म्हणते तिथे गेली होते. अगं पण तिथं म्हणजे कुठे? ती काही त्याला नीट उत्तरच देत नाही. त्यामुळे तो वैतागतो आणि तो म्हणतो हे बघ तू असंच करते नेहमी. आणि त्यानंतर आता तो उठून आतमध्ये वैतागून निघून जातो, कारण तू मला खरं काही सांगणारच नाहीये ना, मग जाऊ दे. आणि तो चिडून तिथून निघून जातो. इकडे जानकी पण काय हो तुमचं काय चाललं आहे केव्हापासून, मी फक्त तुम्हाला एवढंच विचारते आहे की तुम्ही जेवलात का? परंतु आता दोघेही काही एकमेकांना नीट उत्तर देत नाही. आणि आता ऋषिकेश जेव्हा आत निघून जातो तेव्हा तिथे उभी असलेली ओवी त्याला दिसते. ऋषिकेश म्हणतो काय गो ओवी, मी तुला म्हटलं होतं ना की इथे थांबू नको म्हणून, आत जा. तर ती म्हणते मी आतच होते की, फक्त पडद्याच्या आत. आणि असं म्हणून हसतच तिथून पळून जाते. आणि त्यानंतर ऋषिकेश पण खूपच वैतागतो आणि दोघींवर चिडचिड करून तोही आतमध्ये निघून जातो. त्यानंतर मात्र आता ओवी आणि जानकी एकमेकीशी बोलू लागतात आणि उद्याचं काय प्लॅन आहे, कसं आहे त्यावरच सगळं डिस्कशन चालू असतं. तेव्हा जानकी म्हणते तू काळजी करू नको, मी जे गिफ्ट आणि सरप्राईज उद्या बाबांना देणार आहे ना त्यामुळे तुझे बाबा खूपच आनंदी होणार आहे आणि खूपच खुश असणार आहे. तेव्हा ती म्हणते पण आई तू काय करणार काय आहे? तेव्हा ती म्हणते तू काळजी करू नको, मी बरोबर सगळं करेल. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की ऋषिकेश एक चिठ्ठी वाचतो, त्यामध्ये तिथे लिहिलेलं असतं की या हॉटेलवर 7 वाजता यायचं आहे. तेव्हा तो लगेचच तिथे पोहोचतो आणि तिथे गेल्यावर अचानक लाईटी लागतात आणि सगळेजण त्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी तिथे आलेले असतात. आणि सगळ्यांना बघून मात्र आता ऋषिकेश खूपच खुश होतो, कारण गावातले सगळे मंडळी जानकी, ओवी, गुलाब आणि सगुणा ह्यांना बघून तो फारच आनंदी होतो. इतक्यातच ओवी म्हणते, अजून एक सरप्राईज आहे, अजून कोणीतरी आला आहे बाबा, बघा तिकडे. आणि जेव्हा ऋषिकेश मागे वळून बघतो तर रणदिवे कुटुंबातील फॅमिली त्याला दिसते आणि हे बघून मात्र आता ऋषिकेशच्या चेहऱ्यावरचा रंग उडतो. दुसरीकडे मात्र ऐश्वर्याला हा सगळा प्रकार कळतो. आता मी तुम्हाला कसा शॉक देते ना तेच बघा. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की.